नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून होणार मोठे बदल. एक जानेवारी पासून देशात पाच मोठे बदल होणार, ज्यामुळे गरीब श्रीमंतांवर मोठा परिणाम होणार. तर काय आहे अपडेट, सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तेल विपणन कंपन्या आणि व्यावसायिक एल पी जी गॅसच्या किमतीत बदल होतील, याचे नवीन दर जाहीर होतील. मागील काही दिवसांपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल पाहायला मिळाले आहेत. असे असले तरी चौदा किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती दीर्घकाळ स्थिर आहेत, त्यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरी सर्वात मोठी बातमी, सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकेक्स मासिक एक्सपायरी पर्यंत बदलण्यात आले आहेत. आता दर आठवड्याला शुक्रवारी नव्हे तर मंगळवारी होणार आहे. तर तिमाही आणि सहामाही करार शेवटच्या मंगळवारी संपणार आहेत. दुसरीकडे एन एस सी निर्देशांक निफ्टी फिफ्टी मासिक करांसाठी गुरुवार निश्चित करण्यात आला आहे. त्यानंतर तिसरी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, U P I one two three pay चे नियम बदलणार आहेत. Reserve bank of India R B I ने U P I one two three pay feature PhonePe द्वारे ऑनलाईन पेमेंटची सुविधा देण्यासाठी सुरू केले होते. त्याची व्यवहार मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा बदल होणार आहे. आता फीचर फोनद्वारे दहा हजार रुपयांपर्यंत ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. यापूर्वी ही मर्यादा पाच हजारांइतकी होती. त्यानंतर पुढचा सर्वात मोठा बदल, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ कडून पेन्शनधारकांसाठी एक नवीन नियम लागू केला जाणार आहे. हा नियम पेन्शनधारकांसाठी मोठी भेट असणार आहे. ई पी एफ ओ आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून त्यांच्या पेन्शनची रक्कम काढू शकणार आहेत. त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बातमी, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुढील बदल शेतकऱ्यांशी संबंधित आहे. वर्षाच्या पहिल्या दिवसापासून आर बी आय शेतकऱ्यांना कोणत्याही हमीशिवाय दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज देणार आहे. आर बी आयने शेतकऱ्यांसाठी असुरक्षित कर्जाची मर्यादा वाढवण्याची घोषणा केली होती. त्यामुळे आता त्यांना दीड लाख नाही तर दोन लाखांपर्यंत कर्ज मिळू शकणार आहे.